Ready, start. जिल्हा न्यायाधीशांच्या न्यायालयांकडे जिल्ह्यातील सर्वोच्च न्यायिक प्राधिकार असतात. त्यांच्या न्यायालयाव्यतिरिक्त सहाय्यक न्यायाधीश आणि वरिष्ठ आणि कनिष्ठ स्तरावरील दिवाणी न्यायाधीश यांची न्यायालये असतात. सहाय्यक न्यायाधीशांची तसेच दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर स्तर यांची न्यायालये जिल्ह्याच्या मुख्यालयीन शहरात असतात. जिल्हा न्यायाधीश हे सहाय्यक न्यायाधीश आणि दोन्ही स्तरावरील दिवाणी न्यायाधीश यांच्या न्यायालयाचे पर्यवेक्षण करतात. जिल्हा न्यायाधीश दोन प्रकारचे क्षेत्राधिकार बजावतात. एक, मूळ क्षेत्राधिकार आणि दोन, अपीलीय क्षेत्राधिकार. जिल्हा न्यायालय हे जिल्ह्यातील मूळ दिवाणी क्षेत्राधिकार असलेले प्रमुख न्यायालय आहे. दुय्यम न्यायालयांना दिलेल्या आणि ज्यावर अपील करता येते अशा सर्व आवाप्ती आणि आदेश यासाठी ते अपील न्यायालयसुद्धा आहे. जिल्हा न्यायाधीश हे सर्व दिवाणी न्यायालये आणि त्यांच्या आस्थापना यावर सर्वसाधारण नियंत्रण ठेवतात आणि या न्यायालयांच्या कार्यवाहीचे निरीक्षण करतात. परिच्छेद. सहाय्यक न्यायाधीश हे पंधरा हजार रुपयांपेक्षा अधिक आर्थिक मूल्य नसलेले मूळ खटले चालवितात. दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर यांना दहा हजार रुपयापावेतोचे दिवाणी खटले चालविण्याच्या शक्ती प्रदान करण्यात आल्या आहेत. न्यायाधीश वरिष्ठ स्तर हे कितीही आर्थिक मूल्य असलेले दिवाणी खटले चालवू शकतात. परिच्छेद. जिल्हा न्यायाधीश हे संबंधित जिल्ह्याचे सत्र न्यायाधीशसुद्धा असतात आणि म्हणून ते फौजदारी खटलेसुद्धा चालवितात. या कामात त्यांना सत्र न्यायाधीशाच्या शक्ती निहित असलेले सहाय्यक न्यायाधीश मदत करतात. त्यांना जिल्ह्याचे सर्वोच्च न्यायिक प्राधिकार असतात. सत्र न्यायाधीश हे प्राथमिक चौकशीनंतर दंडाधिकाऱ्यांनी त्यांच्याकडे सोपविलेले खटले चालवितात. सत्र न्यायाधीश किंवा अपर सत्र न्यायाधीश हे विधीनुसार प्राधिकृत असलेली कोणतीही शिक्षा देऊ शकतात, परंतु अशा न्यायाधीशाने दिलेली कोणतीही देहांत शिक्षा ही उच्च न्यायालयाकडून कायम व्हावी लागते. सहाय्यक सत्र न्यायाधीश हे देहांत शिक्षा किंवा सात वर्षापेक्षा अधिक असलेल्या कालावधीसाठी हद्दपारी किंवा सात वर्षांपेक्षा अधिक असलेल्या कालावधीसाठी कैद याखेरीज विधीनुसार प्राधिकृत असलेली कोणतीही शिक्षा देऊ शकतात.